याला.
काड्याचं डबडं.
अरे मग काय म्हणतात ती?
याला म्हणतात ती माची.
आला का माचीस काड्याचं डबडं एक एकला आहे का? बरं ह्याच करणार तरी काय तू?
ह्याचा काय करणार?
हा, जादूच्या जोरावर, ताकदीच्या जोरावर बोलणार.
जादूच्या जोरावर, ताकदीच्या जोरावर पहिला मंत्र बोलणार, याला आग लावणार,
यो माझ्या पाच पन्नास द्यावा, नो हात लावता.
न हात लावता. हा
राजू पाटोळे, मी माझ्या बायकोला एकटा जातो, मी पुढं.
जादू.
त्याचं काय खरं पेटवत नाही. असू दे, पहिली सोडून दुसरीकडे आहे. थांब, काय होत नाही त्याला.
बसा खाली, खाली बसा, खाली बसा.
खाली बस, खाली बस, खाली बस.
ही प्रयोग बेकार आहे, आड्याला सरकून बसा.
आय
आकाशवाणी सोलापूर केंद्र. खतरनाक जादू. आले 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 आले, एकामेकाला चिटकून बसा. जादू बेकार आहे. तुम्ही जादूच पाहायचं असलं तर डोळं झाकान बघा.
येड्या अवघडात डोळे दाखवून.
डोळा उघडून बघा.
हा,
थोडं सरपड्या चिटकून बसा, चिटकून बसा एकामेकाला.
म्हणजे काली काली ही काय या हाताला, त्या हाताला हे काहीच नाही.
काली काली बघा आता काड्या कुणीकडे आहे त्या अंड्याबड्या कुठं आहे? हाय का ह्याला काय ग्रेशन? काली काली अलिमदुल्ला बिस्मिल्ला इल्लल्ला मुहम्मदिला रसूलुल्लाह.
काली काली
मंत्र आहे.
हा, याला लगेच हे करतोय रे.
काली काली महाकाली बंगाल की रहने वाली चली.
काली काली महाकाली बंगाल की रहने वाली.
लगा भर दिवसा पेटवलं होती की मला सांगा आणि आणि चिटकून बसा म्हणतोय.
चिटकून बस म्हणतोय.
म्हणजे पेटलो तर सगळी एकदमच पेटायचं होतं.
हा हा
जादू आहे जादू.
असं तुझी जादू
ए मित्र, झालेला विषय झाला.
जरा
हे बघा, माणसाची म्हणा मित्र मित्राला भेटल्यावर माणसाचा काहीतरी विनोद होत असतो.
विनोद होत असतो हसण्यासाठी.
विनोद म्हणजे हसण्यासाठी, हसणं म्हणजे माणसाच्या जीवनाच्या शरीराला व्यायाम असतो.
बरोबर आहे बाबा.
सकाळपारी कशाला जाताय पाच पाच किलोमीटर पर्यंत, हसत बसा.
हा, व्यायाम करू नका.
अरे बघा, आपल्या गावची यात्रा, यात्रेनिमित्त गावात छोटा नाही मोठा तमाशा, कारण तमाशाला यात्रेशिवाय शोभा नाही आणि यात्रेला तमाशाशिवाय शोभा नाही. काय झालं?
बेलापूरच्या काय केलता यात्रेला तमाशाशिवाय शोभा नाही, तमाशा आणायचा नाही.
कडू गेलतो तुम्ही काय म्हणतोय? तमाशाचा आणायचा काय आणू देत नाही तो?
हे मी आणू देणार नाही. का आणू देत नाही तुम्ही?
का मी गावचा मी गावचा पुजारी आहे, हे पुढारी आहे, पुढारी पुढारी आहे.
निवद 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 खाजा जा. मग पुढारी म्हणतोस का पुजारी आहे म्हणतोस
तमाशा का नको म्हणतो?
ए, मागल्या वर्षी तुझ्याच बापानं दारू पिऊन यात्रा बंद पाडली होती.
का?
कोणाच्या बाद?
तुझ्या बापानं, तुझ्याच बापानं आर बंद पाडली तुझ्याच बापानं.
माझ्या बापाचं नाव, माझ्या बापाचं नाव घेऊ नको. माझ्या बापाला तुझ्या आईने दारू पाजली
शिकल्या ह्याच्यात रे.
हा, हिला तुझ्याकडे साठायला बोलतो, तू कधी बोलायचा?
ती बघतोय तुझं बोललो. हा हे बघ, तमाशा आणायचा नाही.
हा मग काय करायचं?
पाटोळे गेल्या वर्षी तुम्ही काय म्हणला, लपाटे जावा आणि तुम्ही ह्या गावाला तमाशा आणा.
बरोबर.
तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी गेलो नारायणगावला, तमाशा ठरवून ह्या गावाला आणला.
हा आणला.
तरुण पुरुष स्टेजवर नाचत असताना तरुण पोरांनी खडं मारलं.
हा मारलं.
मग मला म्हणायचं तमाशीर गावाला येताना काय घेऊन येतो आणि जाते वेळेस या गावातून मग पोरांनी खडं मारल्यामुळे गावचं नाव गेलं का नाही त्या नारायणगावच्या?
कोण घेऊन येतो? गावचं नाव घेऊन जातो. बरोबर. आईला हे खरं आहे
गेलं गेलं गेलं,
हा
बरोबर.
केंद्रात नाव गेलं, गेलं गेलं गावाची बद
केंद्रात नाव गेलं का नाही? म्हणून गावाची बदनामी होती, म्हणून तमाशा यंदा आणायचा नाही, आणायचा नाही.
मग काय आणायचं मग?
पाच सहा जण आणू.
ही जड आणू, ही जड आणून तुझ्या घरी नाचव. जन्माला आला ह्याला आणि पाणी नेला तुझ्या आईला जुना कुंभार लावला. येडी अवलादीच आहे का? अशानं जत्रा भरती होईल.
अरे नव हिजडं जरी आणायचं म्हणलं आई एकटा राजाच घेऊन जाणार होईल आहे का नाही?
यात्रेला तमाशाच पाहिजे. हा हे जाऊ दे, का तमाशा ठरवायचा आहे. पण आपला मेन मेन आपल्या पैशावाला माणूस
कोण आहे?
बापू सलगर कुरुलकर, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
हा असं का बरं
त्या बेण्याला बोलवून घ्या, त्याजवळ पैसा आहे.
असं आहे काय?
हा
पैसेवाला आहे म्हणे की.
ए, वजनदार माणूस आहे.
बापू सलगर कुरुलकर
नमस्कार पाटोळे.
राम राम.
कसं काय? लय गडबडीत आलो.
हा नारायणगाव गाडी गेली की?
अहो नारायणगाव गाडी गेली हो. गेली.
हा उतूर गाडी आता पाचच मिनिटं गेली.
हा उत्तर गाडी हो.
आईला एवढ्या गाड्या विचारतो याचं कारण काय? तुला कुठं जायचं?
मला रोडच्या पलीकडे जायचं आहे.
रडच्या पड्या जायचं, गाड्या विचारतोय आम्ही रडच्या पड्या जायला.
इकडे अरे पाटोळे, जीवा भावाचा आपला मित्र.
कडू काय तुला गुरावर ठेवलं होतं रे?
काय झालं पाटोळे? आलं
आला का कसा पण हाणायला लागला या.
अरे बापूराव, तुमचं झालं पण ही मेलं तर काय करायचं परत?
हो. हो. मी येते काय?
हो सलगा,
हो कसं काय?
नाही राव,
गावच्या यात्रेला तमाशा आणायचा आहे, ह्याच्याबद्दल तुमचं मत काय?
बर, माझं मत आणलाच पाहिजे.
चला ताबडतोब मग तमाशा ठरवा. तमाशा कुठं मिळतो या?
कुठं मिळतो ह्यांना माहित आहे.
कुठं मिळतो?
नारायणगावला.
नारायणगाव. नारायणगावला.
हा
हे मग नारायणगावातली मला काडी ना काडी विचारा की सगळं मला गल्लीना बोळ माहित आहे.
हाय मग काय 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 होती?
हा वर भानगड काय होते या? नारायणगावला गेलो, स्टँडवर गेलो का मी चुकतो या.
गेला साऱ्या गावातली माहिती आहे म्हणतो. स्टँडवरच गेल्यावर चुकतोय आणि पुन्हा गावात गावात फिरायचंय.
चला नारायणगाव तमाशाचं ठीक आणि तिथं जाऊया.
चला वामनराव पाटोळे.
छोटा नाही मोठा म्हणजे आपली वामन पाटोळे मेंढापूरकर बारकी पार्टी आहे, ती घेऊन काय तर करमणूक होईल.
हा बरोबर आहे. चला
मनोरंजनाचं साधन.
चला ताबडतोब.
चला.